गेल्या आठवड्यात बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरामध्ये दुचाकीच्या डिक्कीमधील सहा लाख रुपये रोख चोरी केल्याची घटना घडली होती. सीसीटीव्हीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शोध घेत Shegaon शहरातून तीन आणि गुजरात राज्यातून सहा असे नऊ आरोपी अटक करत त्यांच्याकडून चोरी गेलेली सहा लाख शहात्तर हजार आठशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याने टीम आव्हाड अर्थात बुलढाणा पोलीस दलाचा डंका गुजरातमध्ये वाजला आहे. यापैकी पाच आरोपी सध्या Shegaon पोलिसांच्या ताब्यात आहेत. गुजरातमध्ये छर्रा गँग म्हणून ही टोळी प्रसिद्ध आहे. अटक करण्यात आलेली सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये त्याचबरोबर इतर राज्यांमध्ये देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
त्यासोबत त्यांचं चोरीचं सामान, चोरी करण्याचं हत्यारं, मिरची पूड वगैरे, कॅश आणि फेक नंबर प्लेट्स गाडीमध्ये, याच्यासह विसावा रेस्ट रेस्ट हाऊस जे आहे संस्थानात तिथे संशयावरनं पकडले, रेड हँडर्समध्ये पकडले. नॉर्मल कोर्समध्ये असं होतं की आपण माग घेतला, लो मोबाईल लोकेशन वगैरे वगैरे, जे ट्रॅडिशनल पोलिसिंग असतं तशा स्वरूपाचा अंदाजावरनं आणि आमच्या लोकांनाही ते त्याच्या हालचालीवरनं लक्षात आलं की हा हालचाल करतो इकडे तिकडे, हा कोण माणूस आहे. असं करताना ते विसावाची तिथे डाय एंट्री करत होते, त्या दरम्यानच तिथे आम्हाला लोक ताब्यात आले, सापडले तीन लोक. त्यानंतर जवळजवळ तेवीस तारखेपर्यंत आमची मग धावपळ सुरू झाली उरलेले लोक पकडायला. त्याच्यामधले हे जे तीन लोक पकडले आम्ही, प्रेस नोटमध्ये देतोच तुम्हाला, तीन लोकांमध्ये एक आहे अजय तमंचे, दुसरा आहे पहिला त्याला घेतला जिग्नेश घासी आणि ऋतिक पाटुंगे, हे सगळे अहमदाबाद गुजरातचे आहेत. त्याच्याबरोबर त्याचे एक पाच सहा लोक होते, ते पळून गेले. पळून गेले म्हणजे आमचे तीन तीन एक लोकांची होती, किती होते, तिघ जण होतात ना, ते उरलेले पळून गेले. गाडी आणि सगळं हत्यार सापडले त्यांच्याकडे. मोटरसायकलवर डुप्लिकेट नंबर प्लेट बनवण्याचे रेडियम स्टिकर, वाहनाचे लॉक तोडण्याचे आणकुटीदार टोक, दोन चाकू, पेचकच, कैरी मिर कैची, मिरची पावडर, तवेरा गाडी, युनिकॉर्न गाडी, असं सगळं सापडल्यानंतर आम्ही त्यांच्यावर दरोड्याचा, म्हणजे अजून काहीतरी करायला परत कशासाठी येते म्हणून आम्ही त्यांचा दरोड्याच्या तयारीत असतानाचा गुन्हा तीनशे नव्याण्णवचा दाखल केला. दरम्यानच्या काळामध्ये मग पुढची टीम आम्ही गुजरातला रवाना केली.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.